नाशिक शहरात विजयादशमीच्या निमित्ताने तुळजाभवानी मंदिर ट्रस्ट गंगापूर रोडच्या ट्रस्टने काल भव्य रावण दहन सोहळा पार पाडला. तब्बल 60 फूट उंचीच्या रावणाच्या पुतळ्याचे दहन होताच आकाशात फटाक्यांची आतिषबाजी रंगली. वातावरणात जय श्रीरामच्या घोषणांनी दुमदुमून गेले. दाही दिशांमध्ये पसरणारा प्रकाश, ढोल ताशांचा गजर आणि हजारो नाशिककरांची गर्दी यामुळे हा सोहळा अविस्मरणीय ठरला. या रावण दहन कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांनीच आनंदाने सहभाग घेतला. हा सोहळा एकत्रितपणे साजरा होणारी परंपरा, संस्कृती आणि सामूहिक ऐक्याचा उत्सव ठरला. या कार्यक्रमासाठी आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे, महेश हिरे, माजी नगरसेवक योगेश मुन्ना हिरे, रश्मी हिरे बेंडाळी, माजी नगरसेविका वर्षा भालेराव, अनिता भामरे, माजी नगरसेवक सुनील खोडे, रवी पाटील, राजेंद्र जडे, यशवंत पवार, तुळजाभवानी मंदिराचे ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते.
प्रमाणात सहभाग घेत असतात. जवळपास पहाटे 5 वाजेपासून सप्तशती पाठाचं वाचन सुरू होतं. काकड आरती असेल, सप्तशती पाठ वाचन असेल आणि 9 दिवस अतिशय भरगच्च असे कार्यक्रम असतात. मग भजन असेल, कीर्तन असेल, कथा असतील, या सगळ्या गोष्टींचा समावेश म्हणजे संपूर्णपणे धार्मिक कार्यक्रम या 9 दिवसात पार पडतात. कुमारिकांचं पूजन असेल, होम हवन असेल आणि त्याचबरोबर जागरण गोंधळ असे प्रमुख कार्यक्रम या 9 दिवसात होत असतात. गेल्या 20 वर्षापासून मी बघत असताना या वर्षी मला सगळ्यात जास्त गर्दी इथे दिसते आहे. मोठ्या प्रमाणात आपण सर्व नाशिककर सहभागी झाला, त्याबद्दल तुमचंही मी खूप मनापासून आभार मानते. आपण सर्वजण ज्या ज्या ह्या उपक्रमाला सगळ्याला प्रतिसाद देतात त्याबद्दलही मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानते. आमचे सर्व हे विश्वस्त 9 दिवस पूर्ण रात्र आणि दिवस मेहनत करून हा उत्सव अतिशय यशस्वी करतात, त्याबद्दल त्यांचेही मी खूप मनापासून आभार मानते. आपल्या सर्वांना अजून एक आवाहन करते की कोजागिरी पौर्णिमा ही 6 तारखेला आहे, येत्या 6 ऑक्टोबरला. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील इथे सुश्राव्य असा गायनाचा सुमधुर कार्यक्रम होणार आहे. यावर्षी 2019चे ज्यांनी सुप्रसिद्ध अशा पार्श्वगायिका आहेत, ज्यांनी फिल्म अवॉर्ड जिंकलेला आहे, त्या सायनी रवींद्र या आपल्यामध्ये उपस्थित राहणार आहेत आणि त्यांची सुरेल अशी मैफल इथे होणार आहे. मी सगळ्यांना आपल्याला आवाहन करते की आज तुम्ही सहभागी झाला आहात, कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा संध्याकाळी आपण आवर्जून उपस्थित राहा एवढी विनंती करते. येणाऱ्या दिवाळी सणाच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. आई तुळजा भवानीच्या चरणी प्रार्थना करते की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, समाधान आणि शांती मिळो अशी मी आईच्या चरणी प्रार्थना करून माझ्या वाणीला विराम देते. बोला तुळजा भवानी माता की.
मनपूर्वक शुभेच्छा देते. मा विजयादशमी, मा तुळजाभवानी आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराटी घेऊन येवो. आपल्या नाशिकमधली गुन्हेगारी ही कमी होऊ द्या, कमी होऊ दे आणि नाशिक परत एक शांतता प्रिय गाव म्हणून नावाजलं जावो अशी मा तुळजा भवानीच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. आणि लवकरच आपल्या सर्वांच्या आवडतं प्रमोद महाजन उद्यान ह्याचं आपण भाऊबीजेच्या दिवशी आपण त्याचं लोकार्पण करत आहोत आणि त्या ठिकाणी भाऊबीज पहाटेला आपण यावर्षी सुरेश वाडकरजींना निमंत्रित करत आहोत. मी सगळ्यांना आमंत्रित करते. आजच्या या उत्सवाला आपण मोठ्या संख्येने इथं सहभागी झालात त्याबद्दल मनापासून धन्यवाद देते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सालाबादाप्रमाणे ललिता पंचमीला आपण श्री सुक्त पठण व रोज सकाळी पहाटे 5:30 वाजता जवळपास 300 महिला सामूहिक सप्तशती पठण आपण इथे केलेलं आहे. 9 दिवस अष्टमीच्या दिवशी अष्टमीचं हवन, चंडिया, कुमारिका पूजन, कुंकुम आणि 9व्या दिवशी इथे काल आपण देवीच्या पुढे जागरण गोंधळाचा कार्यक्रम इथे आपण छान प्रकारे पार पाडलेला आहे. या संपूर्ण कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये तुळजाभवानी मित्र मंडळाचे सगळेच पदाधिकारी अतिशय खूप मेहनत घेऊन 9 दिवस 10 दिवस हा संपूर्ण सोहळा पार पाडतात. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी 60 फुटी रावण दहन आपण इथे उभा केलेला आहे आणि लवकरच आपण इथे रावण दहन करणार आहोत. गर्दी वाढत चाललेली आहे.
गेली 20 वर्ष या तुळजाभवानी मंडळातर्फे आपण विविध कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो. त्यामध्ये अनेक आध्यात्मिक या ठिकाणी गतिविधी होत असतात.
देवी भागवत असो, तसेच श्री सुक्त असो, सप्तशतीचे पाठ असो, आपल्या महिला भगिनी सर्व या ठिकाणी येऊन करत असतात. आणि जणू काही या गंगापूर रोडवरती एक धार्मिक वातावरण निर्माण करण्यामध्ये हे तुळजाभवानी मंडळ अत्यंत यशस्वी झालं आहे. आणि आज या ठिकाणी आपण या सर्व मान्यवरांच्या साक्षीने, मान्यवरांच्या हस्ते या रावणाचं दहन करत आहोत. आणि आपल्याला सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. येणाऱ्या दिवाळीच्या देखील खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जी आपली संघटना आहे, त्या हिंदू संघटनेला आज 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत.
रावण दहन म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय याची प्रचिती देणारा सोहळा. नाशिककरांसाठी तो आपल्या परंपरेशी असलेली नाळ घट्ट करणारा आणि सगळ्यांना एकत्र आणणारा असा हा आनंदाचा क्षण आहे. यावेळी परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.